केंद्रीय परिवहन मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्स अर्थात वाहन चालवण्याचा परवीन नियमावली जाहीर केली आहे आणि वाहन चालकांसाठी एक महत्वाची बातमी राज्यात नवी नियमावली समोर येते आणि चालवल्यास चालकाला कोर्टात नेलं जाणार आहे कृपया दंड पडणार आहे तर वाहन चालकांसाठी परिवहन विभागानं हा एक मोठा निर्णय घेतला एक ऑगस्ट पासून संपूर्ण महाराष्ट्रात दुचाकी चालकांसाठी तीन महत्वाचे नियम लागू आता तुम्ही दोन चाकी गाडी चालवत असा विशेषतः स्कूटर स्प्लेंडर शाईन किंवा युनिकॉर्न सारखी गाडी असेल आणि जर तुम्ही नियम मोडला तर तुम्हाला होणार मोठा दंड तुमचं लायसन्स रद्द होणार तुम्ही जर पहिला नियम एक हजार रुपये दंड होणार दुसरा नियम मोडल्यास दोन हजार रुपयांचा दंड बोधा आणि तिसरा नियम जर मोडला तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा दंड आणि तीन महिन्यांची जेल सुद्धा होणार आहे आता या नियमातून कुणीच वाचणार नाही पूर्ण राज्यभरात चौकशी तपासणी सुरू करण्यात आलेली आहे ही चौकशी आता चौका चौकात थांबलेले पोलीस करणार नाही तर अत्याधुनिक कॅमेऱ्याच्या माध्यमातून ड्रोनच्या माध्यमातून ही चौकशी होणार आहे तुम्ही कुठेही असा गल्लीत असा रस्त्यावर असा ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला पकडलं जाईल आणि थेट तुमच्या गाडीच्या नंबरवर ऑनलाईन चालन तुमच्या मोबाईलवरही या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागेल तुमची सुटका अजिबात होणार नाही आता ये चूक तुमचं लायसन्स रद्द करू शकते आणि तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा दंड भरू शकते आता तो जमाना गेला पोलिसांनी पकडल्यावर शंभर दोनशे रुपये देऊन किंवा रिक्वेस्ट करून कोणालाही फोन करून सुटून जायचं पण आता सगळं काही ऑनलाईन झालेलं आहे आता ड्रोनची नजर तुमच्या गाडीवर असणार रा आहे खास करून स्कूटी युनिकॉर्न शाईन स्प्लेंडर अशा सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत आणि त्यांचे चालक आहेत तर त्यांच्यासाठी मोठी कारवाई आता होणार आहे आता जी लोक दंड भरणार नाही नियमात सापडूनही दंड भरणार नाही तर त्यांच्या घरी पोलीस येऊन कारवाई देखील होणार आहे त्यामुळे जर तुम्ही दोन चाकी गाडी चालवत असाल आणि तुमच्याकडे लायसन असेल तर या पाच भयानक नियमाबद्दल जाणून घ्या नाहीतर तुमच्या खिशाला मोठी कात्री लागू शकते आणि कदाचित तुमची गाडी जप्त होऊ शकते दुचाकी चालकांसाठी पहिला आणि सगळ्यात भयंकर नियम ज्याचं उल्लंघन प्रत्येक जण करत होता आणि याच्यासाठीचा दंड पहिले फक्त शंभर रुपये होता पण आता तोच दंड हजार ते दोन आहे मोटार सायकल चालवत असताना हेल्मेट न घासल्या पाचशे रुपये पर्यंत दंड होता त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे त्यात गाडी चालवणारा आणि त्याच्या पाठीमागे बसणारा या दोघांनाही हेल्मेट आता सक्तीचं करण्यात आलं होतं पण आता एक ऑगस्ट पासून हेल्मेट शिवाय गाडी चालवणाऱ्याला तसेच पाठेमागी बसणाऱ्या व्यक्तीला देखील हेल्मेटची सक्ती करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने गाडी चालवताना दिसल्यास थेट हजार रुपयाचा दंड भरावा लागणार आहे आणि याची जी तपासणी आहे की कुणी हेल्मेट घातलंय कुणी नाही घातलं हे आता पोलीस नाही तर सीसीटीव्ही कॅमेराच याबरोबर ड्रोन मार्फत होणार आहे त्यामुळे या दंडातून कुणीच वाचणार नाही तुम्हाला वाटेल इथे कोणी पोलीस उभा नाही आपण हेल्मेट नाही घातलं तरी चालेल पण वरून नजर तुमच्यावर असणार आहे आणि ज्यामुळे डायरेक्ट भरला तर पोलीस घरी येऊन तुमच्याकडून दंड वसूल करू शकतात काय आहे पहिला नियम एक ऑगस्ट पासून हेल्मेट शिवाय गाडी चालवताना आगवल्यास थेट एक हजार रुपयाचा दंड भरावा लागेल आता इथं तो नियम संपत नाही तर ही फक्त सुरुवात आहे दंड भरून सुटका होणार नाही या चुकीसाठी तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिन्यासाठी याचा अर्थ असा काय होतो की कल्पना करा की तुम्ही दररोज ऑफिसला गाडीवरून जाता घाई आहे आणि तुम्ही म्हणता हेल्मेट राहू द्या हजार रुपये दंडाचा मेसेज तुम्हाला येतो आणि पुढचे तीन महिने तुमची गाडी स्वतःची असून देखील तुम्हाला वापरता येणार नाही तुम्ही तुमच्या गाडीला हात लावू शकत नाही ती घरात बनून राहील आणि तुम्हाला बस आणि ट्रेनमधून धक्के खात जावं लागेल लागेल ले ऑफिसमध्ये लेट होईल इमर्जन्सी आली तर खूप अडचण येऊ शकते अतिशय महत्वाचा हा नियम तुम्हाला पाळणं गरजेचं आहे आता दुसरा महत्वाचा जो नियम आहे जो नव्याण्णव टक्के जे वाहन चालक आहे ते पाळत नाही चार चाकी गाडी असेल तर हा दुसरा नियम पाळला जातो पण दोन चाकी गाडीवाले याच्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करून टाकतात आता महत्वाचा जो दुसरा नियम आहे त्याच्याकडे तो नियम आपल्यापैकी बरेचसे जण गांभीर्याने घेत नाही तो नियम म्हणजे गाडीचा विमा किंवा गाडीचा इन्शुरन्स आता आपल्याला वाटतं विमा म्हणजे फक्त पोलिसांना दाखवण्यासाठी लागणारे कागद आहेत पण हीच विचारसरणी तुम्हाला तुरुंगात पोहोचू शकते नवीन नियम काय आहे गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा विमा म्हणजेच व्हॅलिड इन्शुरन्स नसेल तर तुम्हाला थेट दोन हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो किंवा जेल देखील होऊ शकते होय तुरुंगवास विमा इतका का महत्वाचा आहे आता पहा तुम्ही जर स्कूटरहून कामाला जाता कुठल्याही गाडीहून कामाला जात असे आणि तुम्ही इन्शुरन्स जर घेतला नाही किंवा घेतलेला इन्शुरन्स रिन्यू केला नाही तर अचानक जर एखाद्या वळणावर तुमची बाईक जर गाडी एखाद्याला दुसऱ्याला धडकली आणि त्या व्यक्तीला तू खपत झाली त्याची गाडी खराब झाली तर तुम्हाला खिशातून पैसे द्यावे लागतात खिशातून ती गाडी नीट करावी लागते आणि त्या उलट गाडी तर नीट करायची पण त्या व्यक्तीला जो, जो होणारा खर्च आहे हॉस्पिटलचा तोही ही भरावस लागतो पण जर प्रकरण कोर्टात गेलं तर केसचा खर्च देखील तुम्हाला करावं लागू शकतं तर त्यामुळेच विमा जर असेल तर विम्यामध्ये तुम्हाला सगळा खर्च विमा कंपनी देत असते तर विमा थर्ड पार्टी असेल तर पुढच्याची नुकसान भरपाई मिळते आणि जर कॉम्प्रेन्सिव्ह असेल तर तुमच्या गाडीला झालेल्या नुकसानाची भरपाई देखील मिळत असते त्यामुळे दोन हजार रुपयाचा दंड आणि जेलची खाण्यापेक्षा काही शंभर पाचशे रुपयापर्यंतचा विमा काढून घेणं गरजेचं असतं तिसरा महत्त्वाचा नियम बेजबाबदारपणे गाडी चालवणे आता पहा अतिशय महत्वाचे नेवाकडे आपण बोलतोय हो की हा जर चुकला तर पाच हजार रुपये दंड आहेत यात प्रमुख दोन येतात पहिली चूक गाडी चालवताना मोबाईल वापरणे आता आपण गाडी चालवत असतो खिशातला मोबाईल वाचतो घरातून फोन असतो बॉसचा मेसेज किंवा मित्राचा कॉल आपल्याला वाटतं एक मिनिटात असं काय होतंय आपण फोन उचलतो पण शास्त्रज्ञ सांगतात गाडी चालवताना मोबाईलवर बोलल्यामुळे रस्त्यावरून पन्नास टक्क्यापेक्षा जास्त विचलित लक्ष तुम्ही पाहिलं तरी दोन सेकंदात तुमची गाडी बसच्या मीटरच्या अंतरात डोळे झाकून धावते आता त्या अंतरात काही येऊ शकतं कल्पना करा तुम्ही तुमच्या शाईन बाईकवर आहात गुगल मॅक्स बघत गाडी चालवत आहात ड्रोन कॅमेरा किंवा सिग्नलवरचा हो सीसीटीव्ही कॅमेरा तुमच्या गाडीचा नंबर दिसतो त्याला तुमची अडचण वाटली तुमची ही चूक डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर पाच हजार रुपये कापल्याचा मेसेज येईल किंवा फाईन पाडल्याचा मेसेज येऊ शकतो तुमच्या महिन्याच्या किराणा येऊ ते घराच्या भाड्या इतके पैसे तुम्हाला एका फोन मुचळल्यामुळे खर्च होऊ शकतात यावर उपाय काय फोनवर बोलणं किंवा नॅव्हिगेशन गरजेचं असेल तर गाडी बाजूला थांबवा किंवा चांगल्या प्रतीचा हेल्मेट किंवा ब्ल्यूटूथ किंवा मोबाईल होल्डर वापरा एका हातात गाडीने एका हातात मोबाईल ही स्टाईल आता तुम्हाला खूप महागाई दुसरा जो यातला महत्वाची चूक होती सिग्नल तोडला जर सिग्नल तोडला तर पाच हजार रुपयाचा जो दंड आहे तो, तो तुम्हाला घरी येऊन त्या ठिकाणी भरायला लावू शकतात कारण की आता हे फार गांभीर्याने घेतलं जाणार आहे चौथा नियम अतिशय कडक आहे की ज्यामध्ये बरेचशे लोक रात्री कुठेतरी जेवण्यासाठी जातात तिथे गेल्यानंतर पार्टी वगैरे होते रात्री उशिरा ते घरी येतात आणि ती घरी येत असताना बऱ्याच वेळा त्यांनी मद्यपान केलेलं असतं ड्रिंक केलेली असते पार्टी असेल गेट टुगेदर किंवा मित्रांसोबत मजा हे सगळं ठीक आहे पण ही मजा जेव्हा इतरांच्या जेवावर बेते किंवा ती शिक्षा बनते अनेकदा लोक म्हणतात मी फक्त एक पेगच घेतला होता मला काही होत नाही माझं घरीतून जवळच आहे पण हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे दारूचा एक गोष्ट सुद्धा तुमची निर्णय घेण्याची क्षमता तुमचं संतुलन तुमची प्रतिक्रिया कमी करतो मग हा नवीन नियम असा आहे तुम्ही जर दारूच्या किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेत गाडी चालवताना पहिल्यांदा सापडला तर तुम्हाला दहा हजार रुपयाचा दंड आणि सहा महिन्यापर्यंत तुरुंगास होऊ शकतो जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केली तर कायदा तुमच्याकडे सराईत गुन्हेगार म्हणून पाहतो तेव्हा शिक्षा अजून कठोर होते दुसऱ्यांदा पकडल्यास दंडाची रक्कम पंधरा हजार रुपये आणि तुरुंगवासाची शिक्षा दोन वर्षापर्यंत वाढते आणि तुम्ही जर तिसऱ्यांदा सापडला तर मोठ्या प्रमाणात जेलची तरतूद याच्यामध्ये करण्यात आली आहे आता पाचवा नियम की ज्याच्यामध्ये तब्बल पंचवीस ते पन्नास हजार रुपयाचा दंड होऊ शकतो सगळ्यात मोठा दंड याच्या याच्यामध्ये होऊ शकतो या नियमानुसार आता पाचवा नियम असा आहे की बऱ्याच वेळा आपल्याकडे मोटरसायकल सायकल असते आणि आपल्या घरामध्ये मुलं असतात काही मुलं असतात बारा वर्षाची तेरा चौदा पंधरा सोळा वर्ष म्हणजे अठरा वर्षाची आतली बरीचशी मुलं असतात पण पालक काय करतात थोडंसं जा दुकानामध्ये सामान घेऊन ये जा गाडी घेऊन अशा प्रकारची कामं आपल्या मुलांना सांगत असतात अर्थात ही अल्पवयीन मुले असतात Müllasten. सोळा सतरा जे असतात आणि ज्यावेळेस आता नियम कडक करण्यात आला आहे सोळा किंवा सतरा किंवा अठराच्या आतील मुलगा किंवा मुलीच्या हातामध्ये जर गाडी सापडली तर आता प्रेमापट्टी तुम्ही देऊन टाकता पण हीच तुमची सगळ्यात मोठी चूक होऊ शकते आणि ती तुम्हाला म्हणजे पालकाला तुरुंगात पोहोचू शकते तुमच्या मुलाचं भविष्य अंधारात टाकू शकते जर तुमचं मुल किंवा मुलगी अठरा वर्षाच्या खाली असेल अल्पवयीन मुलगा मुलगी असेल तुम्ही गाडी चालवताना तुमची गाडी चालवताना जर त्याला पकडलं तर त्या मुलाला शिक्षा होणार नाही पण गाडीच्या मालकाला म्हणजे बालकाला होणार आहे ती शिक्षा म्हणजे पंचवीस हजार रुपयाचा रोखदंड आणि दुसरी शिक्षा म्हणजे तुम्हाला तीन महिन्यापर्यंत तुरुंगात होऊ शकतो विचार करा एका चुकीमुळे तुम्हाला तुरुंगात जावं लागलं तर नोकरीच्या ठिकाणी तुमची इज्जत काय राहील आणि तिसरी शिक तिसरी शिक्षा अशी राहील की त्या वाहनाची नोंदणी एका वर्षासाठी रद्द होईल म्हणजे तुमची लाख दीड लाखाची गाडी घरात असूनही भंगार होईल तुम्ही ती एका वर्षासाठी रस्त्यावर आणू शकणार नाही आणि जो मुलगा या चुकीत सापडला मुलगा किंवा मुलगी जो अल्पवयीन असताना गाडी चालवताना आढळला तर जेव्हा तो अठरा वर्षच होईल त्याला तेव्हा कायदेशीररित्या लायसन काढता येणार नाही आणि त्यासाठी त्याला त्याच्या म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत तो साधारणपणे कुठलाही लायसन्स त्याला मिळणार नाही तर अशी मोठी शिक्षा आहे त्या मुला मुलाला त्या ठिकाणी होऊ शकते त्यामुळे पालकांनो गाडी चालकांनो विचार करा तुमचं क्षणभराचं प्रेम आणि सोय तुमच्या मुलाच्या सात वर्षाच्या स्वातंत्र्यापेक्षा आणि भविष्यापेक्षा मोठी आहे का कायद्याने त्याला अठरा वर्षानंतर जे स्वातंत्र्य दिले ते तुम्ही त्याच्याकडून हिरावून घेता तुमचं प्रेम आहे हे तुमच्या मुलासाठी वरदान ठरू शकतं शाप नको पुढच्या वेळी तुमचा मुलगा किंवा मुलगी गाडीची चावी मागत असेल तर त्यांना पंचवीस हजार रुपयाचा दंड आणि पंचवीस वर्षापर्यंत लायसन न मिळण्याचा नियम नक्की सांगा तर हे होते काही महत्त्वाचे नियम जे दोन चाकी वाहन इथून पुढे लागे हु। लागू होणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ इथंच थांबू नका तुमचा मित्र परिवार नातेवाईक सगळ्यांना वा, व्हॉट्सॲपवर ग्रुपवर शेअर करा तुमची ही शेअर केलेली माहिती एखाद्याचा जीव वाचू शकते एखाद्याला हजारो रुपयांच्या दंडापासून वाचू शकते एखाद्या कुटुंबाला उद्वस्त होण्यापासून वाचू शकते सुरक्षित राहा नियम पाळा आणि अशा महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद